एक नारा दिल से, मनसे मनसे, एक नारा दिल से, मनसे मनसे, मनसे.
आता राहिला प्रश्न, आम्ही विधानसभेला काय करणार, तर विधानसभेला साहेबांनी जाहीर केलेलं आहे, आम्ही एकला चलो चलो रे असं आमचं पूर्ण प्लॅनिंग आहे. दोनशे सव्वा दोनशे सीट्स आम्ही लढवणार आहोत.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कळंबोली शहर अध्यक्षपदी राहुल चव्हाण यांची नियुक्ती नुकतीच करण्यात आली. या निमित्ताने विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे चे प्रवक्ते Yogesh चिले हे देखील उपस्थित होते. योगेश चिले यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी सांगितले की आगामी विधानसभेच्या निवडणुकीत एकला चलोरेचा नारा देत विधानसभा लढवणार असल्याचे त्यांनी जाहीर केले. लवकरच पनवेल महानगरपालिकेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नगरसेवक कार्यक्षम अशी कामगिरी करून दाखवतील असा विश्वास देखील योगेश चिले यांनी बोलताना व्यक्त केला. यावेळी दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
सर्वप्रथम रायगड जिल्ह्याचे आमचे जिल्हाध्यक्ष श्री संदेशभाई ठाकूर आणि संपूर्ण पनवेल महानगरातर्फे राहुल चव्हाण यांचे मनापासून अभिनंदन. राहुल चव्हाण यांच्यासाठी उपशहराध्यक्षपद हे काही नवीन नाही आहे, याच्या पूर्वी देखील ते शहराध्यक्ष होते आणि त्यांनी त्यावेळी जी बांधणी केलेली ती बांधणी आजही पक्षाला इथे फायद्याची ठरते. त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावरती राहुल चव्हाण यांची जी नियुक्ती झालेली आहे ती नियुक्ती इथे पक्षाला कळंबोलीमध्ये बळ देणारी ठरणार आहे. आणि गट वगैरे असे पक्षामध्ये काही नसतात. एका घरामध्ये दोन भाऊ असले तर ते दोन भाऊ सुद्धा एकमेकांचे त्यांचे थोडेफार मतभेद असतात, परंतु संकटामध्ये ते दोन भाऊ एकत्र उभे असतात. उद्या जर मनसेवर एखादं संकट आलं तर तुम्ही बघाल, तुम्हाला गट दिसणार नाही, इथे मनसे एकत्र दिसेल आणि दुसऱ्यांच्या विरोधात लढताना दिसेल, जे तुम्हाला इतर पक्षांमध्ये दिसणार नाही. त्यामुळे राहुलचा स्वभाव खूप चांगला आहे, तो सगळ्यांना सोबत घेईल आणि येत्या काही काळामध्ये तुम्हाला इथे अत्यंत बलाढ्य मनसे दिसेल. आमचे चांगले नगरसेवक या निवडणुकीमध्ये निवडून आलेले तुम्हाला दिसतील, ते प्रतिनिधित्व करताना दिसतील सभागृहामध्ये, आणि त्यासाठीच आमच्या सर्वांतर्फे राहुलला शुभेच्छा.
आज दहावीचा
राहिला होतो आणि आमच्या एकूणच त्या गिरणगाव पट्ट्यामध्ये पहिल्यापासून काही ट्रेंड्स होते, म्हणजे जे दहावी बारावीची मुलं आहेत ना, ही तिथपर्यंत पोचायचे, त्याच्या आधी त्यांच्या विविध स्पर्धा व्हायच्या, कधी निबंध स्पर्धा व्हायच्या, कधी वक्तृत्व स्पर्धा व्हायच्या, कधी चित्रकला स्पर्धा व्हायच्या. हल्ली हा ट्रेंड बंद झालेला आहे. मी राहुलला विनंती करेल हा ट्रेंड पुन्हा सुरू कर, म्हणजे जे मोबाईलकडे वळलेली मुल मुलं आहेत ती हळूहळू पुन्हा चांगल्या गोष्टींकडे वळतील. हा कार्यक्रम असा सुरू राहिला पाहिजे. त्याला ते सवय आहे, सतरा वर्षापासून तो क्रिकेट स्पर्धा भरवतोय, नवरात्री करतोय, त्यामुळे हा सुद्धा कार्यक्रम तो वर्षानुवर्ष चालू ठेवेल. माझे सगळ्या दहावी बारावीच्या मुलांना त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा आहेत. अपयशाने खचू नका आणि यशाने मातू नका, इतकंच मी त्यांना या निमित्ताने सांगेन. इथे पनवेल उपशहराध्यक्ष म्हणून ऑब्वियस आहे ती जबाबदारी राहुल चव्हाण यांच्या खांद्यावरतीच आहे, परंतु ते काय एकटे ती जबाबदारी पार पाडू शकत नाहीत. त्यामुळे आमच्या इथे आमचे सर्व तिन्ही विभागाध्यक्ष आहेत, सगळ्यांनी मिळून आमचे सगळे उपविभागाध्यक्ष ही जबाबदारी पार पाडायची आहे. उमेदवार निश्चित झाले की तुम्हाला दिसेल सगळे त्याच्या मागे, उमेदवारांच्या मागे खंबीरपणे उभे राहिलेले असतील. पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगतो, आम्ही कोणत्याही महायुतीमध्ये नव्हतो. आम्ही फक्त नरेंद्र मोदींना बिनशर्त पाठिंबा दिला होता, तो पाठिंबा bjp ला सुद्धा नव्हता, त्यामुळे ते पहिलं करेक्शन करतो. आता राहिला प्रश्न, आम्ही विधानसभेला काय करणार, तर विधानसभेला साहेबांनी जाहीर केलेलं आहे, आम्ही एकला चलो चलो रे असं आमचं पूर्ण प्लॅनिंग आहे. दोनशे सव्वा दोनशे सीट्स आम्ही लढवणार आहोत. त्यामुळे पनवेल vidhansabha सुद्धा आम्ही लढवणार. साहेब योग्य वेळी इथला उमेदवार जाहीर करतील आणि एकदा उमेदवार जाहीर झाला की त्याच्या मागे संपूर्ण पनवेल मनसे असेल, आमच्या जिल्ह्यातले सगळे पदाधिकारी असतील, ते त्याच्या मागे खंबीरपणे उभे राहतील.
लढवय्याचे संपादक आपले शैलेश चव्हाण, त्यांचे प्रतिनिधी सर्वांचं मी स्वागत करतो की त्यांनी आज ह्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित लावले, वेळात वेळ काढून आलात. आणि मी सर्व पहिले मी सन्माननीय राजसाहेब, सन्माननीय अमित साहेब यांनी माझ्यावरती जी जबाबदारी दिली त्याबद्दल मी त्यांच्या त्यांनी जी दिली दिलेली जबाबदारी मी कुठेही त्या जबाबदारीला मी कमी पडणार नाही. आणि माझे सह माझे जिल्हाध्यक्ष संदेशभाई ठाकूर आणि महानगर अध्यक्ष Yogesh chile साहेब यांच्या सहकार्याने माझी कळंबोली श- उपशहर अध्यक्षपदी माझी निवड झाली आहे. त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो आणि त्यांनी माझ- माझ्यावरती जो विश्वास टाकला आहे तो पूर्ण पूर्णपणे मी कळंबोली शहरामध्ये सर्वांना एकत्र घेऊन तो विश्वास मी प- पार पाडेल.
एक नारा दिल से, मनसे मनसे, एक नारा दिल से, मनसे मनसे, मनसे मनसे, मनसे मनसे, मनसे मनसे, मनसे मनसे. सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा, सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा, सन्मान्य अमित साहेब ठाकरे यांचा.